शेतीच्या बांधाच्या कारणावरून माढा तालुक्यातील जाखले येथील 68 वर्षीय वृद्धावर हल्ला करून खुनाची घटना शनिवारी दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. हनुमंत रघुनाथ गायकवाड असे मयत व्यक्तीचे नाव आहे. संशयित आरोपी उत्तरेश्वर रघुनाथ गायकवाड वय 54 यास पोलिसांनी रात्री उशिरा ताब्यात घेऊन गुन्हा नोंदला. माढा न्यायालयाने त्याला 20 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शनिवारी दुपारी 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास जाखले तालुका माढा येथील गट क्रमांक 79/1 मधील शेतीच्या बांधाच्या कारणावरून मयत हनुमंत गायकवाड यांचा सक्का भाऊ उत्तरेश्वर रघुनाथ गायकवाड याने डोक्यात घन व छातीवर दगडाने मारून जखमी केले. ही माहिती मेहुणे फिर्यादी वामन धोंडीबा पवार राहणार चौभे पिंपरी यांना मिळताच त्यांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या हनुमंत गायकवाड यांना टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच हनुमंत गायकवाड यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चौधरी करीत आहेत. उत्तरेश्वर गायकवाड यास माढा न्यायालयापुढे उभे केले असता 20 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. खून झालेले हनुमंत गायकवाड हे आध्यात्मिक प्रवृत्तीचे होते. भजनाबरोबरच प्रवचनही ते देत होते. त्यांचा अशा पद्धतीने भाऊबंदकीतून झालेल्या खुनाबद्दल हळहळ व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an